तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये खूप स्वागत आहे. आजचा व्लॉग होणार आहे आधारित सत्कार वाटप.
हा.
बर का, सत्कार वाटप काय झालंय?
पण, ऐका ऐका, सत्कार वाटप काय?
काय झालंय? काय झालंय? सत्कार वाटकाचा कार्यक्रम, वाटपाचा कार्यक्रम.
सत्कार वाटपाचा कार्यक्रम.
हा.
पण सत्कार म्हणजे काय असते माहितीये तुम्हाला?
ते काय त्रास होती, काय झालं सांगू का मित्रांनो, आज सकाळपासून अर्पितानं माझी एवढी काळजी घेतली, एवढी काळजी घेतली की आजपर्यंत कोणी तशी काळजी घेतली नसेल, एवढी काळजी घेतली. काळजी घेतली म्हणजे नेमकं काय केलं, बरोबर का?
काय केलं?
सकाळी उठल्याबरोबर मी उठायच्या आधी मला झोपेतून उठवलं. बरं ठीक आहे म्हणलं, काय तर काम असेल करावं लागेल. उठल्याबरोबर काय केलं माहितीये का, पहिल्यांदा चहा आणून दिला. ठीक आहे, चहा पेलो. मला पण कळलं गेलं, ही बायको आपली कधी न चहा आणून देणार, आज चहा आणून कस काय दिला, काय तर जरूर गडबड आहे म्हणलं. सेम तसं झालं बघ. मग काय केलं माहितीये मित्रांनो, तिनं काय काम करायला लागलं माहितीये का पुन्हा मला, सकाळी उठल्यावर चहा पाणी झाले की दाऱ्याकडे जावं म्हणलं, ह्याच्यासाठी चहा करून दिलता काय?